G M C Pune government medical college आणि हॉस्पिटल ससून सर्वोपचार रुग्णालय जे आहे या रुग्णालयाअंतर्गत तीनशे चोपन्न जागांसाठीची जी सरळ सेवा गड्ड वर्ग चार संवर्गाची भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या भरती परीक्षेसंदर्भात पाहू शकता परीक्षा अकरा तारखेला आहे, आज नऊ तारीख. आणि एक महत्त्वाचे अपडेट परिपत्रक, आजचं नवीन परिपत्रक आलंय, लेटेस्ट परिपत्रक आहे, महत्त्वाचं आहे. पाहू शकता परीक्षेला जाण्यापूर्वी ही महत्त्वाची माहिती जी अपडेट येतात हे चेक करणं आवश्यक आहे. यासाठीच आपण डिटेलमध्ये आजचे जे लाईव्ह व्हिडिओ सेशन आहे याबद्दल घेत आहे. जी एम सी पुणे अंतर्गत तीनशे चोपन्न जागांसाठी जे महत्त्वाचे जे अपडेट आले डिटेलमध्ये आपण घेणार आहोत. आजच्या या लाईव्ह व्हिडिओ सेशनमध्ये नक्की काय अपडेट आहे डिटेलमध्ये चेक करूयात. नवीन असाल या यूट्यूब चॅनलवर नोकर भरतीच्या तर सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईबचं बटन लवकर दाबून घ्या. आता पाहूयात आपण पुढे जी याबद्दलचं परिपत्रक आलंय हे डिटेलमध्ये आपण चेक करणार आहोत. तत्पूर्वी जे नवीन आपले जे सबस्क्रायबर आहेत ते जोडण्यासाठी आपण थोडा वेळ देऊयात. यामध्ये नवीन सबस्क्रायबरसाठी पाहू शकता यामध्ये जॉईन होण्यासाठीचा थोडा वेळ आपण देणार आहोत आणि त्याच्यानंतर ना आपण जी यामध्ये जी एम सी पुणे अंतर्गत जे नवीन परिपत्रक आलं आहे हे डिटेलमध्ये आपण चेक करणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता जी एम सी पुणे अंतर्गत ज्या भरती परीक्षेसाठीची महत्त्वाचे अपडेट आपण घेणार आहोत. परिपत्रक आलेलं आहे जी एम सी पुणेचं, पाहू शकता या ठिकाणी ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे अंतर्गत गड्ड वर्ग चार संवर्गातील पदांच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेचं प्रवेशपत्र हे उपलब्ध झालं आहे. परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे या ठिकाणी उपलब्ध आहे. पाहू शकता गड्ड वर्ग चार संवर्गाची स्पर्धा परीक्षा यामध्ये उमेदवारांचं जे प्रवेशपत्र आहे हे लिंक हॉल तिकीट इथे उपलब्ध आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचं हॉल तिकीट जे आहे प्रवेशपत्र हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. आता या अंतर्गत महत्त्वाची अपडेट काय आहे, तुम्ही डाउनलोड करण्यासाठीची अपडेट आपण पाहिली होती, तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड केलं असेल. आता जे नवीन परिपत्रक आहे ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे अंतर्गत गड्ड वर्ग चार संवर्गातील पदांच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज केला असल्यास आणि अर्ज केलेल्या सर्व पदांची परीक्षा एकाच सत्रात असल्यास उमेदवारास एकच प्रवेशपत्र देण्यात येईल आणि असे उमेदवार या पदासाठी एकाच परीक्षा देतील. पाहू शकता. आणि ते अर्ज केलेल्या सर्व पदांच्या गुणवत्ता यादीत त्यांचा जो विचार आहे हा केला जाईल. म्हणजे तुम्ही एका पदासाठी पाहू शकता जास्त म्हणजे एका एकापेक्षा जास्त पदासाठी जर अर्ज केला असेल तर त्यासाठी तुम्हाला एकच हॉल तिकीट प्रवेशपत्र दिलं जाईल. सगळ्या पदांची माहिती त्यावर असेल, एकदाच परीक्षा घेतली जाईल आणि सगळ्या पर पदांसाठी तुमची जी मार्क्स आहेत हे मार्क्स ग्राह्य धरले जातील, विचार केला जाईल. त्यांच्या प्रवेशपत्रावर पद क्रमांक असेल, पद संकेतांक निर्देशित केले जातील आणि उमेदवार त्या निर्देशित पद क्रमांकाशी संबंधित पदाच्या परीक्षेसाठी पात्र असतील. पद संकेतांक पाहू शकता या पद्धतीने दिले देण्यात आली आहे. तुम्ही जर एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल एकापेक्षा जास्त पदांसाठी तर यासाठी संकेतांक क्रमांक हा देण्यात आलेला आहे, तो तुम्हाला चेक करायचा आहे. पाहू शकता गॅस प्लांट ऑपरेटरसाठी, त्याच्यानंतर भांडार सेवकसाठीचा हा कोड आहे, अनुक्रमांक हा तुमच्या हॉल तिकीटवर असणार आहे. गॅस प्लांट ऑपरेटर यासाठीचा, भांडार सेवकसाठीचा दोन आहे, प्रयोगशाळा परिचर लॅब अटेंडंटसाठीचा. त्याच्यानंतर जर इथे चेक केलं तर पाहू शकता इथे यानंतर दवाखाना सेवक आहे, संदेशवाहक, बटलर, त्याचबरोबर माळी आहे, प्रयोगशाळा सेवक, त्याच्यानंतर स्वयंपाकी किचन रिवेलंट आहे, नाविक आहे, बार्बर, सहाय्यक स्वयंपाकी कुक असिस्टंटसाठीचं सुद्धा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता हमाल, रुग्णपटवाहक आहे. त्याच्यानंतर शकिरण सेवक, शिपाई पिऊनसाठी पंधरा संकेतांक क्रमांक आहे. त्याच्यानंतर पाहू शकता पहारेकरी वॉचमनसाठी, चतुर्थ श्रेणी सेवक क्लास चार सर्वांसाठी आयासाठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर ना इथे पाहू शकता कक्षसेवक, वॉर्ड सर्वंट, वॉर्ड सर्वंट सगळ्यात जास्त अर्ज आले तर एकोणीस हा संकेतांक क्रमांक आहे. अशा एकोणीस पदांसाठी जर तुम्ही सगळ्या पदांसाठी अर्ज केला असेल तरीसुद्धा तुमची जी परीक्षा आहे, मुख्य म्हणजे काय म्हटलं आहे, उमेदवाराने एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज केला असल्यास अर्ज केलेल्या सर्व पदांची परीक्षा हे एकाच सत्रात असल्यास उमेदवारास एकच प्रवेशपत्र देण्यात येईल आणि असा उमेदवार या पदासाठी एकदाच परीक्षा देतील. पाहू शकता. आणि त्यांनी अर्ज केलेल्या सर्व पदांची गुणवत्ता यादीत विचार केला जाईल अशी माहिती आहे आणि संकेतांक क्रमांक दिलेले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या विविध पैलूंचा समा तपशील आणि संबंधित बाबी संदर्भात महत्त्वाच्या सूचना या पुस्तिकेत आहेत. परीक्षेची तयारी करण्यात मदत व्हावी म्हणून उमेदवारास या पुस्तिकेचे नीट अध्ययन करणं आवश्यक आहे. काय काय माहिती आहे, परीक्षेचं स्वरूप, या अगोदर जाहिरातीमध्ये सुद्धा परीक्षेचं स्वरूप कसं आहे याची माहिती दिलेली होती, देण्यात आली होती.
तर इथे पाहू शकता परीक्षेचं स्वरूप कसं आहे. एक्झाम पॅटर्न, इंग्रजी भाषा पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. आपण कालच्या व्हिडिओमध्ये, कालच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सुद्धा आपण चेक केलं होतं. मराठी भाषा पंचवीस प्रश्न आणि पन पन्नास गुण. सामान्य ज्ञानचा सेक्शन पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण आहेत. बुद्धिमापन चाचणीसुद्धा पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची परीक्षा, एकशे वीस मिनिटांचा दोन तासांचा वेळ. यामध्ये माध्यम पाहिलं तर इंग्रजी भाषा इंग्रजी माध्यम, मराठी भाषा मराठी माध्यम आणि इंग्रजी सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध असतील. परीक्षेच्या प्रत्येक तासासाठी वीस मिनिटं असतील. पाहू शकता प्र-, परीक्षेच्या प्रत्येक तासासाठी वीस मिनिटं. भरपाई कालावधीसाठी P W B D candidate जे आहेत, अपंग उमेदवार यांच्यासाठी वीस मिनिटांचा हा वेळ दिला जाईल. असा आहे परीक्षेचं स्वरूप. कालसुद्धा आपण पाहिलं होतं, त्याच्यामध्ये जास्त बदल, जास्त चेंजेस झालेले नाही आहेत. पुढे पाहू शकता परीक्षेचा अवधी हा एकशे वीस मिनिटांचा आहे आणि उमेदवारास परीक्षास्थानी साधारणतः एकशे ऐंशी मिनिटे अगोदर उपस्थित राहावे लागेल. त्यामध्ये नोंद होणं पाहू शकता, लॉगिंग असेल, त्याचबरोबर प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे इत्यादीसाठी लागणारा जो कालावधी आहे याचा समावेश आहे. इंग्रजी असेल, मराठी भाषा प्रश्नावली, त्याचबरोबर व्यतिरिक्त सर्व प्रश्नावली प्रश्नावली असेल, मराठी भाषा इंग्रजी भाषेत असतील, सर्व प्रश्नावलींना सा जो सामायिक वेळ जो आहे हा दिलेला आहे आणि एकशे वीस मिनिटांच्या कालावधीत उमेदवार कोणत्याही प्रश्नावलीत कोणताही प्रश्न सोडवू शकतात. म्हणजे याच्यामध्ये ग्रुप लेवल टायमर नाही आहे. महत्त्वाचं पाहू शकता, यामध्ये तुम्हाला जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी ग्रुप लेवल टायमर जो आहे हा नसणार आहे. कोणताही प्रश्न तुम्ही जो आहे हा सोडवू शकता अशी माहिती यामध्ये दिलेली आहे. या पद्धतीने इथे चेक केलं जाऊ शकतं. कोणताही प्रश्न जो आहे हा तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये जो सोडवला जाऊ शकतो. त्याचबरोबर पाहिलं तर पुढे पाहू शकता यामध्ये पुढची माहिती जी आहे यानंतर पुढे काय म्हटलंय ते सुद्धा आपण चेक करूयात. इथे जर चेक केलं यानंतर जे परि परिपत्रक आहे त्याच्यामध्ये पुढे जी माहिती दिली त्या पद्धतीने पाहू शकता. पुढे जर काय म्हटलेलं आहे तर यामध्ये उमेदवार सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करावी लागेल. यामध्ये एकशे वीस मिनिटांच्या कालावधीमध्ये उमेदवारास सर्वाधिक अचूक उत्तरांची निवड करायची आहे आणि उमेदवारास वाटत असले वाटत असलेल्या योग्य अचूक पर्यायावर पाहू शकता माऊस क्लिक करायचं आहे आणि यामध्ये माऊस क्लिक केल्यानंतर उमेदवाराने क्लिक केलेला जो पर्याय आहे, ठळक पर्याय हा दर्शवला जाईल, यामध्ये दर्शवला जाईल. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर पाहू शकता त्याच उमेदवाराने या प्रश्नांचे उत्तर म्हणून गणले जाईल आणि उमेदवाराने दर्शवलेल्या चुकीच्या उत्तरासाठी कोणताही दंड नाही आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या, मायनस मार्किंग यामध्ये नसणार आहे. त्याचबरोबर यामध्ये ग्रुप लेवल टायमर जो टी सी एससाठी असतो तो सुद्धा नाही आहे, तो दोन्ही नसणार आहेत. I B P एसची सिम्पल पॅटर्न असतो, मात्र तरीसुद्धा जे गुण आहे तुम्हाला वाटतं एकशे साठ एकशे सत्तरपर्यंत जाऊ, पण जेव्हा निकाल येतो, मेरिट लिस्ट येते तेव्हा एकशे तीस एकशे चाळीस एकशे पन्नासपर्यंतच आपण असतो. तर I B P एसमध्ये हा महत्त्वाचा फरक असतो, महत्त्वाचा बदल असतो. कृपया ध्यानात घ्या की या पुस्तिकेत दिलेले प्रश्नांचे प्रकार हे उदाहरणादाखल आहेत आणि पाहू शकता यामध्ये प्रश्नांची एक नमुना प्रश्नपत्रिका दिली आहे की कशा पद्धतीने प्रश्न असतील ते सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहूयात की नक्की कोणत्या पॅटर्नमध्ये प्रश्न, कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातील. काही नमुना प्रश्न आहेत. पहिला प्रश्न पाहू शकता इंग्रजी, इंग्रजी व्याकरणवरचा विचारलाय, याच पद्धतीचे प्रश्न विचारले जातील परीक्षेमध्ये सुद्धा. तर पहिला प्रश्न पाहू शकता, read the sentence, find out whether there is any grammatical idiomatic error आहे का याच्यामध्ये. The error if any will be in one part of the sentence, that part is answer. If there is no error, answer is no error. म्हणजे यामध्ये पाहू शकता हा जो प्रश्न दिलेला आहे ह्या वाक्यामध्ये कुठल्या तरी पार्टमध्ये एरर आहे. आता कोणत्या पार्टमध्ये एरर आहे हा तुम्हाला शोधायचा आहे. म्हणजे यामध्ये प्रश्न काय आहे, स्पॉट the error, म्हणजे यामध्ये चूक शोधायची आहे तुम्हाला. प्रश्न असा आहे, the regaining of freedom as well known has given rise for many dormant, यामध्ये डॉर्मंट इश्यूज आणि and conflict in our society असा प्रश्न आहे. तर यामध्ये पाहू शकता पहिल्यामध्ये एरर आहे, दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये आहे का नाही, कोणताही एरर नाही आहे. तर ही माहिती तुम्हाला सांगायची आहे. अशा पद्धतीचा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न डायरेक्शन्स, कसा विचारलाय प्रश्न पाहू शकता. दुसरा आहे, in which of the following question select amongst the five alternatives the word most opposite meaning of the word given in capitals. Lively, हा जो लिवली शब्द आहे याला अपोजिट शब्द शोधायचा आहे. लिवलीसाठी, लिवलीसाठी पाहू शकता कोणता शब्द अपोजिट येईल, तर डल पाहू शकता तुम्ही वापरू शकता, ॲक्टिव्ह म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने चार पर्याय. तर अशा पद्धतीने समानार्थी विरुद्धार्थी शब्द इंग्रजीमधले सिम्पल, वीक आहे, डल, त्याचबरोबर अँग्री, मोरॉन. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न पाहू शकता इन्व्हर्डंट, तर यासाठी पाहू शकता चार पर्याय. इन्व्हर्डंटसाठीचा अपोजिट विरुद्धार्थी शब्द कोणता असेल तर ॲडिक्वेट, अवेलेबल, स्लगिश, याच्यानंतर नेग्लेंट आहे आणि इंटेन्शनल. तर इन इंडरवंट यासाठी कोणता शब्द वापरला जाईल याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे इंडरवंटसाठीचा. तर यामध्ये तो शब्द आहे नेग्लियंट, या पद्धतीने उत्तर असेल. चौथा प्रश्न कोणता आहे, या पद्धतीने तुम्हाला प्रश्न जे आहे परीक्षा ज्या असेल अकरा तारखेला ज्या विविध ज्या शिफ्ट असेल त्या शिफ्टमध्ये सुद्धा या पद्धतीने प्रश्न तुम्हाला येणार आहेत.
पुढचा प्रश्न इथे पाहू शकता, pick out from the words given below the sentence the word which would complete the sentence correctly and meaningfully. He wants म्हणजे फिल इन the blanks आहे. या प्रश्नाचं यामध्ये उत्तर सांगायचं आहे. रिकाम्या जागा. He wants me to look dash dash his garden during his absence. म्हणजे आता पाहू शकता at L, over L, after L, into L आणि from L. He wants to me to look after. पाहू शकता पर्याय क्रमांक तीन बरोबर येतो. आफ्टर आपण इथं वापरतो. After his look after his garden during his absence. त्यामुळे याचं उत्तर जे आहे आफ्टर येतं. तर अशा पद्धतीचा एक प्रश्न असेल रिकाम्या जागासाठीचा. पुढचा प्रश्न काय आहे? The in each of the following question select the most amongst of the five alternatives the word nearest meaning to the word of the given capital. म्हणजे समानार्थी शब्द शोधायचा आहे. लेथल, लेथल म्हणजे काय म्हटलं जाऊ शकतं? एक विनाशकारी, जबरदस्त असं. तर यामध्ये काय प्रश्नाचं उत्तर असेल? समानार्थी शब्द लाईट आहे. त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये आपण पाहिलं दुसरं आहे डेंजरस, डेडली, त्याच्यानंतर क्रुएल आणि थॉटलेस. तर याचं डेडली उत्तर येतं पाहू शकता. लेथल म्हणजे एकदम असं विनाशकारी असं म्हणतो आपण, त्या पद्धतीने डेडली याचं उत्तर बरोबर येतं. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे सहावा, याच्यामध्ये पाहिलं तर सेंटेनरी असा शब्द आहे. तर सेंटेनरीसाठी समानार्थी शब्द कोणता असेल? तर यासाठीचा पर्याय अ गार्ड आहे, अ हंड्रेड रन्स. सेंचुरीसाठी आपण हंड्रेड रन वापरतो, शंभर वर्ष century, hundred anniversary, a very old man, a guard वापरलं जाऊ शकतं. पाहू शकता पहिला पर्याय बरोबर येतो. तर या पद्धतीने इंग्रजीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहेत. रिकाम्या जागा, स्पॉट the error आहे, पाराजंबल असेल, त्याच्यानंतर म्हणी आणि वाक्प्रचार यावरचे प्रश्न, इडियॉम अँड फ्रेसेस सुद्धा असतील. या पद्धतीने सोप्या पद्धतीने दहावीच्या दर्जाचे समान प्रश्न असतील. त्याच्यानंतर आपण मराठी व्याकरण सुद्धा पाहणार आहे की मराठी व्याकरणमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आहेत हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत की मराठी व्याकरणमध्ये कसे प्रश्न विचारले जात आहेत. तर एक प्रश्न आला आपण पाहू शकता, प्रश्न याच्यामध्ये कमेंट आले, त्यामध्ये कट ऑफ किती लागेल, तर कट ऑफ किती लागेल याबद्दल सुद्धा डिटेलमध्ये मी शेवटी व्हिडिओच्या या लाईव्ह सेशनच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की कट ऑफ जो आहे हा कितीपर्यंत लागू शकतो, यासुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण पॅटर्न जो आहे हा सगळा पाहून घेऊयात. त्याच्यानंतर पाहू शकता मराठी भाषा, मराठी भाषेचा जो पॅटर्न आहे हा कसा असेल, तर मराठी भाषेसाठी प्रश्न पहिला झालाय पाहू शकता. पुढील प्रत्येक प्रश्नात वाक्याचे चार भाग पडले आहेत आणि व्याकरणाच्या वाक्यरचनेस क्रियाभाषेच्या दृष्टीने वाक्य सदोष असल्यास कोणत्या भाषेत भागात दोष आहे ते ठरवून त्या भागाचा क्रमांक उत्तर म्हणून द्या आणि वाक्य निर्दोष बिंदू बिनचूक असल्यास त्यामध्ये उत्तर बिनचूक आहे, निर्दोष आहे वाक्य असं सांगायचं आहे. म्हणजे हे सुद्धा स्पॉट the error आहे पाहू शकता. सेम पद्धतीने जे मराठी इंग्रजी व्याकरणमध्ये जसा प्रश्न आला होता त्याच पद्धतीचा प्रश्न हा मराठी व्याकरणमध्ये आहे.
प्रश्न असा आहे, तर पाहू शकता यामध्ये पहिला प्रश्न, इंग्लंडमधून जन्मलेल्या कुसुमाग्रजांना शेक्सपियर म्हणतात व हिंदुस्थानात जन्मलेल्या शेक्सपियरांना कुसुमाग्रज म्हणतात. तर इंग्लंडमधून म्हणण्यापेक्षा इंग्लंडमध्ये म्हणलं पाहिजे. त्यामुळे पाहू शकता पहिल्यामध्ये चूक दिसते. सोप्या पद्धतीचा प्रश्न I B P एसमध्ये जास्त कठीण प्रश्न विचारले जात नाही आहेत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाची परीक्षा झाली, यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे प्रश्न I B P एसने विचारले होते. त्यामुळे सोपे प्रश्न असतात, जास्त हार्ड लेवल जात नाही आहे दहावीच्या लेवलने. दुसरा प्रश्न, माझ्या स्मरणशक्तीनुसार माझ्या बाळपणी माझ्या वडिलांची बदली एका गलिच्छ गावी झाली आहे. आता इथे पाहू शकता शेवटी तुम्हाला झाली आहे, यामध्ये पाहू शकता कुठे चुकतंय. तर आपण बाळपणी, बाळपणीच्या ऐवजी बालपणी असं म्हणतो, तर यामध्ये इथे चूक दिसते. पाहू शकता दुसऱ्याला झाली आहे तर व्याकरणाच्या दृष्टीने झाली होती, झाली आहे तर झाली आहे यामध्ये कोणताही चेंजेस नाही आहे. तर माझ्या स्मरणशक्तीनुसार झाली आहे इथे चूक दिसते पाहू शकता. तर स्मरणशक्तीनुसार जर भूतकाळातील वाक्य आहे तर झाली होती, झाली असं म्हटलं आवश्यक आहे. तर इथे पाहू शकता चौथ्यामध्ये थोडी चूक दिसते आपल्याला, व्याकरणाच्या काळाच्या दृष्टीने चूक दिसते. त्याचबरोबर बाळपणी इथे सुद्धा बालपणी असं आवश्यक आहे. तर यामध्ये दोन चुका दिसत आहेत आपल्याला. तर पर्यायामधून तुम्हाला जे बरोबर उत्तर आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तिसरा आणि चौथा प्रश्न यामध्ये कसा असेल, पुढे काही शब्द समोर दिलेत आणि त्यांचा अर्थ सांगणारा म्हणजे समानार्थी शब्द, एक शब्द तुम्हाला पर्यायामधून निवडायचा आहे. सोप्या भाषेत भाषेमध्ये समानार्थी शब्द. तर इथे पाहू शकता स्वतःचा स्वतःची सर्व कामे करणारा म्हणजे कोण, तर स्वयंभू, पर्याय स्वावलंबी, स्वयंचलित, स्वकष्टचरित आणि यामध्ये स्वाध्यायी. आता पाहू शकता I B P एसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पॅटर्नमध्ये पाच पर्याय असतात. टी सी एसमध्ये जर आपण चेक केलं तर चार पर्याय असतात. त्यामुळे ही पण सुद्धा लक्ष बाब जी आहे हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता स्वयंभू म्हटल्यानंतर स्वतःची कामं करणारा म्हणजे स्वावलंबी, पर्याय क्रमांक दोन उत्तर याचं बरोबर येतं. चौथा प्रश्न आहे यामध्ये विचारलेला, कोणतेही काम करू न शकणारा असा कोण ज्याला कोणतंच काम करता येणार नाहीये. तर पाहू शकता यामध्ये कोणतेही काम करू शकणारा, काम करू शकणारा तर बहुश्रुत नाही आहे ते. हुशार म्हणजे हुशार सुद्धा आपण हे कोणतेही काम करू शकणारा असं नाही आहे. चलाक म्हणजे चांगला हुशार आहे. हे तिन्हींचे अर्थ सेम होतात जवळजवळ. हुरुन्नरी पाहू शकता हे उत्तर बरोबर येतं. हुरुन्नरी म्हणजे कोणतेही काम करू शकणारा याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक चौथा बरोबर येतो. डोकेबाज असेल, चलाक असेल, हुशार हे तिन्ही सेम अर्थाचे शब्द आहेत. तर यामध्ये कोणतेही काम करू न शक करू शकणारा हुरुन्नरी बरोबर आहे. त्यानंतर आपण पाहूयात सामान्य ज्ञान यामध्ये कसे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. सामान्य ज्ञान या टॉपिकमध्ये कसे प्रश्न आहेत तर या अंतर्गत पाहू शकता हॉल तिकीटबाबत एक प्रश्न आहे, तो सुद्धा आपण चेक करूयात. सर माझ्या हॉल तिकीटवर एक्झाम टाईम दिला नाही आहे, डायरेक्ट रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे. एक्झाम टाईम पाहू शकता. आता तुम्हाला त्यासाठी जी I B P S जे आहे I B P एसला कॉन्टॅक्ट करणं आवश्यक आहे की एक्झाम टाईम दाखवलं पाहिजे होतं. एक्झाम टाईम असेल तुमच्याकडे, रिपोर्टिंग टाईम जर असेल तर रिपोर्टिंग टाईम कितीचा आहे, समजा अकराचा असेल तर दीड तास अगोदर तुम्हाला वेळेवर हजर राहायचं आहे. म्हणजे अकराचा जर समजा टाईम दिला असेल तर तुमची परीक्षा जी आहे पाहू शकता साडेबाराची असेल किंवा दीडची असेल, एक ते दोन तास अगोदर तुमचा रिपोर्टिंग टाईम दिला जातो. पुन्हा एकदा हॉल तिकीट डाउनलोड करा किंवा पाहू शकता तुम्ही जे टेक्निकल नंबर आहेत मी शेअर करेन याच्यामध्ये, तर टेक्निकल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर पाहू शकता कोणता प्रश्न आहे, पुढचा जो प्रश्न आहे यामध्ये असा कोणासोबत झाला आहे का, ठीक आहे. त्यामध्ये पाहू शकता हॉल तिकीट असं कोणाचं झालं असेल तर त्याने कमेंट करून सांगायचं आहे हॉल तिकीटमध्ये असा असा प्रॉब्लेम झालेला आहे की रिपोर्टिंग टाईम जो आहे हा दाखवत नाही आहे, तर त्यामध्ये कमेंट करून सांगा. आणि जर रिपोर्टिंग टाईममध्ये समजा दीड तास अगोदर तुम्हाला वेळेवर हजर राहायचं असतं तर यामध्ये दीड तास अगोदर वेळेवर हजर राहणं आवश्यक असतं. ठीक आहे, तर पुढच्या आपण यामध्ये पॅटर्नमध्ये प्रश्न पाहूयात. सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये कसे प्रश्न आहेत. कोणत्या देशाने क्रिकेट विश्वचषक दोन हजार सात जिंकला, हा सुद्धा सामान्य ज्ञानमध्ये कशी प्रश्न असतील तर हे एक्झाम्पल प्रश्न दिलेत. तर पाहू शकता दोन हजार सातचा पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो आहे हा यामध्ये कोणत्या देशाने जिंकला होता. दोन हजार वश विश्वचक विश् विश्वचषक विचारलाय, दोन हजार सातचा विश्वचषक जो आहे मला वाटतं पाहू शकता यामध्ये उत्तर दिलेलं नाही आहे, दक्षिण आफ्रिका असू शकतं. दोन हजार सातचा विश्वचषक ऑस्ट्रेलियाने जिंकला होता, तर यामध्ये दिलेल्या पर्यायाव्यतिरिक्त अन्य उत्तर बरोबर येतं. पुढचा प्रश्न विचारलाय, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते पीक घेतले जात नाही. यामध्ये पर्याय पाहू शकता ज्वारी, गहू, जूट, कापूस आणि तंबाखू. तर मला वाटतं जूट हे पीक जे आहे हे महाराष्ट्रामध्ये घेतलं जात नाहीये. बरोबर उत्तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, त्यामध्ये जर माझं चुकलं असेल तर. त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये पुढचा प्रश्न आपण बघूयात कोणता आहे. यामध्ये पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र अवैध पैशाविरुद्धच्या लढाईमध्ये खालीलपैकी कोणत्या वित्तीय संस्थेने, आता हा अर्थशास्त्रावरचा प्रश्न, आपल्या ग्राहकांना नो your customer या योजनेची सुरुवात केली, तर कुणाकडून करण्यात आली होती? I D B I, R B I, NABARD, SIDBI. तर मला वाटतं सिडबी करून पहिल्यांदा करण्यात आली होती. तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमारेषा महाराष्ट्राच्या सीमारेषेशी लागू नाहीये? छत्तीसगड आहे, कर्नाटक, आंध्र प्रदेश, राजस्थान आणि गुजरात. तर यामध्ये उत्तर असू शकतं राजस्थान बरोबर असू शकतं. पाहू शकता आंध्र प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, कर्नाटक, राजस्थान हे उत्तर बरोबर असू शकतं. आता बुद्धिमत्ता मापन चाचणी जी आहे यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असतील, कोणत्या विषयाशी आधारित. पहिला प्रश्न जो आहे पाहू शकता, संबंध दर्शवणारा सोप्या पद्धतीचा प्रश्न असतो. ह्यामध्ये जे आहे विचार म्हणजे पाहू शकता एक गोष्ट दिली आणि त्या गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीशी कसा संबंध आहे हे सांगायचं आहे. तर पायाचा मनुष्याशी जो संबंध आहे तसंच संबंध खूर हा कशाशी आहे, तर खूर जो संबंध आहे घोडा याचं उत्तर बरोबर आहे. पाहू शकता टाच यामध्ये वापरतो आपण खोगीर हे घोड्याचे असतं, त्याच्यामध्ये लोहार, लोहाराचा भाता, बूट जो आहे हा पायाचा माणसाच्या बुटाशी संबंध आहे. तर या पद्धतीने संबंध त्या गोष्टीशी संबंध दर्शवणाऱ्या माहिती द्यायची आहे. खूर कशासाठी आहे, तर खूर पाहू शकता खुगीर किंवा घोडा याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खर्चाच्या शीर्षकांतर्गत मुलांच्या मासिकाची वर्गणी भरणी हे क्रिया वर्गीकृत होईल? याचं उत्तर देऊ शकता कोणत्या शीर्षकाच्या मुलांची मासिक वर्गणी जी आहे ही भरली जाते, तर मासिक वर्गणी असेल तर शिक्षणांतर्गत भरली जाते, त्यामुळे शिक्षणांतर्गत येईल. त्याच्यानंतर पाहू शकता फुल मुलांच्या एका रांगेत, रांगेवरचा प्रश्न आहे, महेश रांगेच्या डावीकडून सातवा आणि उजवीकडून अठरावा आहे आणि त्या रांगेत एकूण किती मुले आहेत, तर याचं उत्तर तुम्ही शोधू शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. खाली यामध्ये पुन्हा एकदा पाहू शकता आपण मग यामध्ये घेतलं नव्हतं कोडिंग, कोडिंगवरचे प्रश्न, कोडिंग मी सांगितली नव्हती, तर कोडिंगवरचे सुद्धा प्रश्न यामध्ये येत आहेत. खाली इंग्रजी वर्णाक्षराच्या शृंखलेमध्ये प्रश्नचिन्हांच्या जागी दिलेले इंग्रजी वर्णाक्षर हे शोधायचे आहेत. आता यामध्ये तुम्हाला जर मराठीमध्ये वाचण्यास डिफिकल्टी प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इंग्रजी चूज करू शकता, म्हणजे भाषा असतात मराठी किंवा इंग्रजी त्या चूज केल्या जाऊ जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर देणं ज्या भाषेमध्ये सोपं जातं आहे तर देऊ शकता. तर प्रश्न असा आहे ए आणि बी, बी आणि सी, सी आणि डी, डी आणि ई, तर त्याच्यानंतर काय येणं आवश्यक आहे, ई आणि एफ, बरोबर. तर यामध्ये उत्तर जे आहे पाहू शकता, यामध्ये कोणतं उत्तर, तर डी आणि एफ आणि एफ आणि जी साठीचं, ए नंतर बी आहे, बी नंतर सी, तर त्याच्यानंतर डी आणि ई, तर ई आलं पाहिजे. पाहू शकता ई आणि एफ, चौथा प्रश्न या बरोबर आहे. थोडं काठिण्य पातळी थोडीशी जास्त असेल, इतकी पण नसेल, पण अशा पद्धतीचे प्रश्न असतील सांकेतिक भाषेवरचे. त्याच्यानंतर पाहू शकता एका सांकेतिक परिभाषेत ए आणि बी चा अर्थ बी ची आई आणि ए आहे असा आहे. पाहू शकता त्यामध्ये कोडिंग आपण पाहिली. त्याच्यानंतर ब्लड रिलेशनवरचा प्रश्न आहे, म्हणजे नातेसंबंध. तर पाहू शकता ए आणि बी चा अर्थ बीचे वडील ए आहेत असा आहे. तर पाहू शकता यामध्ये काय नातेसंबंध विचारलाय, आर आणि आजी पी आहे असा होईल. तर यामध्ये कशाचा अर्थ आरची आजी पी आहे असा होईल. तर याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. तर हे झाली पाहू शकता बुद्धिमत्ता चाचणी. अशा पद्धतीने चारही सेक्शनमध्ये याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबद्दल सुद्धा तपशील देण्यात आला आहे. परीक्षा संगणकावर होईल हे तुम्हाला अगोदरच माहिती आहे. मराठी भाषेव्यतिरिक्त बाकीच्या इंग्रजी भाषेमध्ये प्रश्न जे आहे हे असणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न सिलेक्ट करायचा आहे, जो प्रश्न तुम्ही उत्तर दिलेला आहे नाही याबद्दलची माहितीसुद्धा यामध्ये देण्यात आली आहे. तर तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवताय, प्रश्न सोडवून झालाय तर प्रश्नाचं ग्रीन दिसेल, प्रश्न सोडवला नाही आहे तर रेड दिसेल.
प्रश्न अजून चेक केला नाही, पोचला नाही आहेत तर सफेद असेल. त्याच्यानंतर पाहू शकता प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं नाही आहे तर पडताळणीसाठी तुम्ही खून करू शकता चार. आणि या प्रश्नाचं उत्तर दर्शवलं आहे परंतु पडताळणीसाठी त्याची खून केले तर यामध्ये पाच पद्धतीने प्रश्न असा दर्शवला जाईल. उत्तर दर्शवण्यासाठी प्रश्न निवडायचा असल्यास आपण खालीलप्रमाणे एक जे आहे एक क्लिक करू शकता. अशा पद्धतीने सगळी माहिती यामध्ये देण्यात आली आहे. परिपत्रक उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर मी शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. आता एक प्रश्न आपला राहिला, यामध्ये बायोमॅट्रिकसुद्धा असतं, त्यामुळे तुमचं आधार कार्ड, तुमची जी सही आहे म्हणजे फिंगरप्रिंट जे घेतलं जाईल त्यासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमचं फिंगरप्रिंट जे आहे हे तयार असणं आवश्यक आहे. आधार व्हेरिफिकेशन अपडेटेड असणं आवश्यक आहे. आता वेळसुद्धा संपलेला आहे. परीक्षेसाठी सगळ्यांना शुभेच्छा. तर पाहूयात, प्रश्न विचारण्यात आला होता की परीक्षेच्या जे रिपोर्टिंग टाईम आहे हा दर्शवतोय, परीक्षेचा वेळ जो आहे हा दर्शवण्यात आला नाही आहे. तर याबद्दल काय माहिती दिलेली आहे ते देण्यात आली आहे, तर ती आपण चेक करूयात. परीक्षेच्या एकशे वीस मिनिटं पाहू शकता, परीक्षेचा अवधी हा एकशे वीस मिनिटांचा आहे आणि परीक्षेस्थानी साधारणतः एकशे ऐंशी मिनिटे अगोदर उपस्थित राहावं राहावं लागेल. आता याचा अर्थ काय होतो पाहू शकता, एकशे ऐंशी मिनिटं म्हणजे पाहिलं तर कमीत कमी दोन तास अगोदर तरी वेळेवर राहायला लागेल. आता रिपोर्टिंग टाईम कोणता असेल, रिपोर्टिंग टाईम समजा तुमचा जो रिपोर्टिंग टाईम आहे हा रिपोर्टिंग टाईम समजा अकराचा असेल तर दोन तास अगोदर म्हणजे तुम्हाला एकची परीक्षा असेल. याचा अर्थ असा होतो की एक वाजताची परीक्षा असेल, म्हणजे रिपोर्टिंग टाईमच्या दोन तास अगोदर तुम्हाला परीक्षेसाठी उप उपस्थित राहायला लागेल. आता तुमच्या हॉल तिकीटवर रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे अकराचा, म्हणजे तुमची परीक्षा असेल एक वाजता, असा त्याचा अर्थ होतो. तरीसुद्धा टेक्निकल जर काही इश्यू असेल तर तुम्ही I B P एसला कॉन्टॅक्ट करू शकता. I B P S तुम्हाला त्याबद्दलची माहिती देईल की नक्की काय इश्यू आहे, नक्की काय प्रॉब्लेम आहे, याची माहिती तुम्हाला I B P एसकडून मिळेल. तर या पद्धतीने त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला समजून येईल. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही भरती परीक्षा जी आहे जी एम सीची अकरा तारखेला होणार आहे, विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या भरती परीक्षेसंदर्भात तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याची उत्तरं जे आहेत जेवढ्या लव लवकर शक्य होतील तेवढ्या लवकर तुम्हाला मिळणार आहेत. आता पाहू शकता प्रश्न असा आहे बाराचा रिपोर्टिंग टाईम, तर बाराचा रिपोर्टिंग टाईम असेल तर दीडची मला वाटते परीक्षा असेल. आणि प्रिंट काढल्यानंतर कॅफेवरून पाहू शकता पुन्हा एकदा काय करा तुम्ही हॉल तिकीट जे आहे पुन्हा एकदा डाउनलोड करण्याचा प्रयत्न करा, किंवा टेक्निकल जो हेल्पलाईन नंबर आहे मी कमेंट बॉक्समध्ये टाकतो, I B P एसने दिलेला आहे. तर टेक्निकल हेल्पलाईन नंबर इथे आहे, पाहू शकता. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर टेक्निकल हेल्पलाईन नंबर उपलब्ध आहे इथे, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता काही प्रॉब्लेम असेल तर. इथे पाहू शकता दिलेलं आहे ॲक्सेसिंग the page, त्याच्यानंतर पासवर्ड आहे, डेट ऑफ बर्थ, याच्यानंतर इथं दिलेलं आहे डिस्क्लेमर आहे.
I B P एसद्वारे परीक्षा घेतली जाते म्हणजे त्याच्याबद्दलचं काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्याबद्दलची माहिती इथे दिलेली असणार आहे आणि त्यावर संपर्क केला जाऊ शकतो. मी नंबर जो आहे कॉन्टॅक्ट नंबर तो तुम्हाला toll free contact contact number इथे सेंड करतो इन्स्ट्रक्शनसाठीचा, त्यावर तुम्हाला संपर्क करणं आवश्यक असेल. त्याच्याबद्दलची माहिती मिळेल की कशा पद्धतीने तुम्हाला जो रिपोर्टिंग टाईम आहे हा दर्शवला आहे, त्याबद्दलची काय करायचं आहे प्रोसेस. इथे पाहू शकता एक अपडेटसुद्धा दिलेली आहे कशा पद्धतीने तुमचं हॉल तिकीट जे आहे प्रवेशपत्र हे डाउनलोड करायचं आहे. इथे हँडआउट पाहू शकता, मी आत्ता जे दाखवली ते हँडआउट प्रिंटआउट जे आहे आपण चेक केली तर यामध्ये सुद्धा माहिती देण्यात आली आहे की तुमचं जर काही इश्यू असेल, काही प्रॉब्लेम असेल तर संपर्क करायचा आहे. टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे. टोल फ्री नंबर मी टेलिग्राम चॅनलला त्याचबरोबर आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करणार आहे, तो चेक करू शकता. तर अशा पद्धतीने जी भरती परीक्षा आहे G M C government medical college Pune Sassoon सर्वोपचार रुग्णालय भरती परीक्षा, या भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी महत्त्वाच्या ह्या अपडेट जाहीर करण्यात आले आहेत. या भरती परीक्षेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट अशाच सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.